ग्रामसफाई सामुदायिकरित्या करून नाली मोरीतला कचरा साफ करून त्याची होळी करणे, जाळणे अथवा खताच्या गड्ड्यात पुरणे, त्यामुळे कंपोस्ट खत शेतीच्या उपयोगी पडते. गावाचे तसेच कुटुंबाचे आरोग्य निरोगी राहू शकते. हा संदेश राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता ग्रंथातून दिला आहे. त्याचाच प्रत्यय प्रत्यक्षात उतरविण्याचा प्रयत्न राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळ तथा मातोश्री विमलताई वाडेकर बालगृहातील सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांनी गुरुकुंजातील संपूर्ण मोक्षधाम भूमीची सामूहिकरित्या स्वच्छता करून सामाजिक कार्याचा संदेश दिला आहे. यावेळी सदर उपक्रमात इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले असून गुरुकुंजातील मोक्षधाम भूमी परिसराची संपूर्ण स्वच्छता करून केर कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात आली. या सामाजिक उपक्रमाचे आयोजन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ वाडेकर व सुमित चव्हाण यांनी केले होते.
आमची संस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण आरोग्य प्रसारक मंडळ या संस्थेअंतर्गत चालणारं मातोश्री विमलताई वाडेकर हे बालगृह आहे. या बालगृहामध्ये अनाथ मुलं आहेत, एक पालक असणारे आहेत, द्विपालक नसणारे आणि दुर्धर आजाराने ग्रस्त असे सगळे मुलं आहेत. आणि या मुलांना ग्रामगीतेतील संस्कार आहे. जसं राष्ट्रसंतांनी होळीबाबत महत्त्व सांगताना बोलले की होळी म्हणजे लाकडं जाळून नव्हे. जसे आम्ही काल एक होळी केली की सात आठ दिवस आम्ही कचरा गोळा केला आणि ते पाला पाचोळा तोच जाळून आम्ही त्या ठिकाणी परिसर स्वच्छ करून होळी केली. आणि रंगपंचमीशी कोणता रंग न खेळता आम्ही किंवा कुठलाही दुसरा उपक्रम न करता आम्ही दरवर्षी या ठिकाणी स्मशानामध्ये येतो. स्मशानाची स्वच्छता तर करतो, सोबत सर्व झाडांना उकरी करून त्या ठिकाणी पाणी देतो. वृक्ष संवर्धन जर झालं पाहिजे आणि मुलांना हे संस्कार या वेळी आवश्यक आहे. हे संस्कार जर त्यांना आपण देत गेलो तर भविष्यामध्ये अशी चांगली पिढी निर्माण होईल असं मला वाटतं.
AS news महाराष्ट्राकरिता तिवसा येथून प्रतिनिधी जयंत निखाडे.